मित्रांनो, आज आलो आपण खाजनामध्ये चिंबोरी पकडायला, म्हणजे खेकडे असतात ना ती पकडायला आलोय. आणि आपण आहे ना आज एका विशिष्ट पद्धतीने नवीन ट्रॅप तयार केला आपण चिंबोरी पकडायचा. या दोन टोपल्या आहेत आपल्या आणि दोन टोपल्या मिळून ना एक ट्रॅप तयार केला आपण. या साईडून ना इकडे बघा, इकडनं दोन साईडून ना या टोपल्यांना पहिले बांधून घेतलंय. इकडे एक बांधून घेतलंय टोपली आणि इथे बघा, या साईडला इकडे बांधून घेतली, म्हणजे दोन्ही साईडून बांधून घेतली. आणि इकडनं आपण जाला सोडलेला आतमध्ये, आणि जाल्याच्या आतमध्ये नाही बघा इकडे चारा सोडलेला आहे. आणि या चाऱ्यामध्ये ना खेकडा इकडे आतमध्ये गेला ना या ट्रॅपमध्ये की रिटर्न येत नाही. तर बघूया ह्या ट्रॅपमध्ये आपल्याला किती चिंबोरी भेटतात. तर ही फर्स्ट आयडिया तुम्ही बघत असाल, या पिंजऱ्याची तुम्ही बघितलं असाल मागच्या याच्यामध्ये. आणि हे आहेत ना आपण फर्स्ट टाइम यूज करतोय, ट्रायल करतोय आपण. तर बघूया आपल्याला किती चिंबोऱ्या भेटतायत. तर चला, आपल्याला ना अशा पद्धतीने ना हा ट्रॅप ठेवायचा आहे, चिखल काढायचा आहे आणि त्याच्या आतमध्ये ना जाळी ठेवायची अशा पद्धतीने. आणि पाणी भरून गेल्याच्या नंतर ना परत ओटल्याच्या नंतर आपल्याला ट्रॅप ओढायला यायचं. चला बघू आपण काय भेटतंय. या साईडला आपला अजून एक आहे ना, बघूया हे ट्रॅप लावलेलं आपण या अशा प्रकारे. आणि ट्रॅपमध्ये बघूया आपण काय किती खेकडे भेटतात आपल्याला.
दोन आहेत, दोन आले, दोन दोन आलेत.
किती आहेत? दोन आहेत. अरे जबरदस्त पीस आहेत बघा मित्रांनो, खतरनाक सक्सेसफुल आयडिया.
हा, एक नंबर, भारी एकदम. एक नंबर, एक नंबर.
दाखव इकडे, चिकट आहेत रे.
हे बघ, हे बघ, एक एक नंबर, एक नंबर.
हे बघा दोन आहेत, दोन खेकडे भेटले, दाखवतो तुम्हाला बघा.
हा, मिडियम मिडियम आहे एकदम, जास्त जा.
हा नाही सनसनीत पीस आहेत रे बघ, जबरदस्त पीस आहेत, मोठे पीस आहेत बघा.
हा, एक नंबर, एक नंबर,
दोन पीस भेटलेत आपल्याला सनसनीत.
एक नंबर, एक नंबर, भारी एकदम.
सक्सेसफुल आयडिया ना किरणदा, जबरदस्त आयडिया मित्रांनो, खतरनाक. बघा आपण फर्स्ट टाइम आहे ना जालीचे हे ट्रॅप तयार केलेले आणि जालीच्या ट्रॅपला पण मस्तपैकी खेकडी भेटले आपल्याला. तर मित्रांनो तुम्हाला जर ही व्हिडिओ पाहायची असेल ना तर आपल्या koliraja यश यूट्यूब चॅनलला व्हिडिओ पूर्ण अपलोड केलेले आहे, व्हिडिओ नक्की बघा. आणि आपल्या इंस्टाग्राम चॅनल आणि फेसबुक चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब आणि फॉलो करा.